परळी वैजनाथ येथील वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक येच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सकाळी ८ ते दुपारी ४ या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी एकूण 43,962 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. संचालक मंडळाच्या एकूण १७ जागा आहेत. त्यापैकी ४ उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. भटक्या विमुक्त जाती मतदारसंघासाठीच्या एका जागेसाठी २ उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. तर खुल्या मतदारसंघासाठी १४ उमेदवार १२ जागांसाठी रिंगणात आहेत. त्यामुळे चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचे चित्र आहे. महिला प्रवर्गासाठीच्या २ जागा बिनविरोध झाल्या असून यामध्ये माजी खासदार व विद्यमान संचालक डॉक्टर प्रीतम मुंडे आणि सौ माधुरी योगेश मेनकुदळे यांची बिनविरोध निवड झाली. अनुसूचित जाती मतदारसंघासाठीच्या एका जागेवर प्राध्यापक विनोद जगतकर यांची बिनविरोध निवड झाली. तर इतर मागासवर्गीय मतदारसंघातील एका जागेसाठी अनिल दिगंबरराव तांदळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. एकंदरीत आता सर्वसाधारण मतदारसंघासाठीच्या १२ जागेसाठी १४ अर्ज तर भटक्या विमुक्त जाती मतदारसंघासाठीच्या एका जागेसाठी २ अर्ज शिल्लक राहिले आहेत. या २ मतदारसंघातील एकूण १३ जागेसाठी आता निवडणूक प्रक्रिया होत आहे. आज १० ऑगस्ट रोजी या निवडणुकीची प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडत आहे.